नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दहा एप्रिल सायंकाळचे पाच वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम काल सकाळ साडेआठ ते आज सकाळ साडेआठ दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे भाग आहेत, अमरावतीचे काही भाग आहेत, या ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस तरी बरसलेले दिसत आहेत. इकडे सोलापूरच्या अतिदक्षिणेकडील भाग किंवा नांदेडच्या अतिदक्षिणेकडील भाग, लातूरच्या अतिदक्षिण भागांमध्ये सुद्धा पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तसेच गोव्यातही काही ठिकाणी पाऊस झाला. बाकी इतर ठिकाणी मुख्यत्वे हवामान कोरडं पाहायला मिळालं. तापमान जर पाहिलं तर काल सर्वाधिक नंदुरबार कृषी विज्ञान केंद्रामध्ये पंचेचाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतकं तापमान पाहायला मिळालं. बाकी तुम्ही तापमान पाहू शकता की राज्यात बऱ्याच ठिकाणी तापमान चाळीस अंशाहून अधिक पाहायला मिळतंय. त्यानंतर सध्याची स्थिती पाहिली तर एक पश्चिमी आवर्त हिमालयावरती येतोय. एक कमदाबाचा पट्टा हा पंजाब, हरियाणा, राजस्थानपासून मध्य प्रदेश होत राज्याकडे विस्तारला आहे, पण राज्याकडे याला जास्त बाष्प पोहोचत नाही आहे. पण ज्या ठिकाणी बाष्प पोहोचतं त्या ठिकाणी गडगडाटी पावसाचे ढग हे उत्तर भारतात दिसत आहेत. जर आपण जवळून पाहिलं राज्यात तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाच्या उत्तरेकडील भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत. त्यानंतर हिंगोली, परभणी आणि नांदेडच्या द-, अतिदक्षिण भागांमध्ये सुद्धा पावसाचे ढग आहेत. पुण्याच्या आसपासही थोडासा गडगडाट पाहायला मिळाला, मात्र विशेष पाऊस न देता हे ढग आता हळूहळू विरून जाऊ लागलेले आहेत. तसेच सांगलीच्या पूर्वेकडील भागात थोडासा एक छोटासा पावसाचा ढग आहे. म्हणजे राज्यात विशेष मोठे पावसाचे ढग नाहीत, मात्र हलक्या पावसाचे ढग काही काही ठिकाणी तयार होऊन विरून गेलेत. जसं की आता या ठिकाणी सोलापूरमध्ये सुद्धा धाराशिवच्या आसपासून आलेला एक छोटासा ढग होता. तर आज रात्रीचा जर अंदाज पाहिला तर उत्तरेकडून दक्षिणेकडे ढगांची वाटचाल, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदियाकडे गडगडाटी पाऊस. त्यानंतर इकडे परभणीचा थोडासा भाग किंवा हिंगोलीच्या काही भागांमध्ये हलका गडगडाट होऊ शकतो. लातूर, नांदेडच्याही अतिदक्षिण भागात क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. बाकी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. सांगली, साताऱ्यातही ढग दाटलेत, पण विशेष पावसाचे हे ढग काय दिसत नाहीत. झाले तर एक दुसऱ्या ठिकाणी एकदम स्थानिक पातळीवरती हलका पाऊस अपेक्षित आहे. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे आहे. उद्या जर पाहिलं तर उद्याही विशेष पावसाची शक्यता नाही. सातारा, कोल्हापूर, सांगली, पुण्याच्या एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट होऊ शकतो, पण हाही गडगडाट स्थानिक पातळीवरतीच पाऊस देईल. विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. तसेच या ठिकाणी भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्याही पूर्व भागांमध्ये स्थानिक गडगडाट झाला तर थोडाफार पाऊस अपेक्षित आहे. तसेच स्थानिक ढग तयार झाले तर जळगाव, बुलढाणाच्या उत्तर भागांमध्ये थोडासा पाऊस, नागपूरच्या एक उत्तर भागांमध्ये स्थानिक ढग तयार झाला तर थोडासा पाऊस अपेक्षित आहे. विशेष मोठ्या पावसाची इतर ठिकाणी शक्यता दिसत नाही. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील. हवामान विभागाचा अंदाज पाहिला तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा हवामान विभागाने येलो अलर्ट दिला आहे. बाकी इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
तसेच पश्चिमेकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे कोकण किनारपट्टीला तापमानात घट दिसेल. ही घट मध्य महाराष्ट्रातही पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कोकणात तापमान चौतीस ते छत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मध्य महाराष्ट्रात घाटाच्या भागांमध्ये सुद्धा तापमान तेहतीस अंश सेल्सिअस, तीस ते बत्तीस अंश सेल्सिअस दरम्यान सुद्धा राहू शकतं महाबळेश्वरसारख्या ठिकाणी. तर पुणे साताऱ्याचं तापमान किंवा नाशिकपर्यंतचे तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळत होतं, ते आता खाली घसरेल. साधारणतः अडतीस एकोणचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान या ठिकाणी तापमान राहण्याचा अंदाज आहे. कोल्हापूरपर्यंत तापमानात घट दिसेल. मात्र या जिल्ह्यांच्या पूर्वेकडील भागांमध्ये तापमान थोडंसं चढच राहील, जास्तच राहील. धुळे, नंदुरबार, जळगावपासून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, सोलापूर या ठिकाणी तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअस. पश्चिम विदर्भ राहिलेला पूर्वेकडील मराठवाडा आणि राहिलेला विदर्भाचे भा बरेचसे भाग या ठिकाणी तापमान चाळीस ते बेचाळीस अंश सेल्सिअस दरम्यान राहील. मात्र येत्या म्हणजे मात्र गेल्या काही दिवसांच्या तुलनेत हे तापमान थोडंसं कमी आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.